महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथील आदरणीय भंते विशुद्धानंदजी हे सध्याच्या बिहारमधील बुद्धगया महाआंदोलनासंदर्भात सद्यस्थिती आपणासमोर सांगत आहेत आदरणीय भंते विशुद्धानंदजी.
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना जाहीररित्या सांगत आहे की बुद्धगया हे आमचे श्रद्धास्थान आहेत. जसं मुस्लिमांचं श्रद्धास्थान हज आहे, अगदी त्याच पद्धतीनं बौद्धांचं श्रद्धास्थान बुद्धगया आहे. परंतु हे बुद्धगया ब्राह्मणांनी, महंतांनी गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या ताब्यात ठेवलेलं आहे. आजही संपूर्ण ताबा हा महंत लोकांचा आहे. नावापुरतं त्यांनी ॲक्टमध्ये गुंतवलेला आहे, परंतु सगळा कारभार आणि सगळं दानाची अफरातफर हे महंत आणि तिथले ब्राह्मण लोक करतात. तर गेल्या एक महिन्यापासूनचं आंदोलन बुद्धगयेमध्ये आम्ही करू लागलेलो आहोत. खूप मोठ्या संख्येने चारी दिशेने लोक तिथं येतात, बौद्ध भिक्षू भिक्षुणी येतात, उपासक येतात. खूप मोठ्या श्रद्धेनं लोकांनी व्हिडिओ बनवून संपूर्ण जगभर व्हायरल केलेले आहेत. जगातून अमेरिकेपासून व्हिडिओ लोकांपर्यंत येऊ लागलेले आहेत. परंतु बुद्धगयेचा जो महाबोधी विहाराचा अध्यक्ष असतो, कलेक्टर, तो म्हणतो माझ्याकडे अद्याप कुठल्याच प्रकारचं अर्ज फाटे नाही, मला कुठल्याच प्रकारचं सांगण्यात आलेलं नाही. इतका शुद्ध खोटं बोलतो महाबोधी महाविहाराचा अध्यक्ष आणि बुद्धगयेचा कलेक्टर, त्याला डी एम म्हणतात बिहारमध्ये. त्यानंतर नितीश कुमार हे बुद्धगयेमध्ये पाच वेळा आमच्या समोरून, उपोषणकर्त्यांच्या समोरून महाबोधी विहारात गेले, परंतु त्यांनी एकदाही इच्छा केली नाही की हे लोक उपोषणाला बसले कशासाठी, त्यांची चौकशी करावी, एवढंही त्यांना वाटलं नाही आणि त्यांनी उपोषणकर्त्यासमोर ते हजर झाले नाहीत. तर कलेक्टरला, मुख्यमंत्र्याला, देशाच्या पंतप्रधानाला, राष्ट्रपतीला या सर्वांना चार चार पाच पाच वेळा निवेदनं दिलेत, परंतु अद्याप कोणीही त्या निवेदनाची दखल घेतलेली नाही. आणि ना तिथं पोलीस संरक्षण, ना तिथं कुठल्याच प्रकारचं सपोर्ट, आणि उलट बुद्धगयेच्या आवारामध्ये उपोषणकर्ते बसले असताना त्यांनी आम्हाला तिथून तुमचं चौकशी करा, तुमचं डॉक्टर चौकशी करायचे डॉक्टर तपासणार आहेत या नावाखाली त्यांनी मेडिकलला सगळ्यांना ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन तिथं हॉस्पिटलमध्ये सोडून दिलं आणि सर्व बॅनर फाडून तिथं ती जागा सील केली आणि नाईलाजाने त्या जागेपासून आम्हाला दुमान या परिसरामध्ये जावं लागलं आणि तिथं उपोषण करा करावं लागलं. अजून उपोषण सुरू आहे. जोपर्यंत बुद्धगया मुक्तीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा निर्णय हाती येत नाही तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही, हे कंटिन्यू चालत राहणार आहे. महाराष्ट्रातील बौद्ध लोकांना मी आवाहन करत आहे की आम्ही महाराष्ट्रातील लोक अत्यंत जागृत आहोत. बिहारमध्ये बौद्ध लोक नाहीत, बिहारमध्ये महादलित लोक आहेत आणि पूर्ण दबलेले लोक आहेत आणि म्हणून हे बुद्धविहार मुक्त करण्यासाठी महाराष्ट्रातील लोकच करू शकतात, आणखी कोणी करू शकत नाही. महाराष्ट्रातल्या लोकांनी, औरंगाबादच्या लोकांनी प्रचंड विराट मोर्चा काढला, विराट मोठे धरणे धरले. पुण्याच्या लोकांनी पाच लाख लोकांनी रस्त्यावर आले, पाच लाख लोक रस्त्यावर येऊन निदर्शनं केलेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शन त्यांचे करून झालेले आहेत. नागपूरच्या लोकांनी मोठे निदर निदर्शनं केलेत. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या सगळ्या जिल्ह्यांमधून मोठे मोठे आंदोलन झालेत. परंतु प्रियजन हो, तुम्हाला मी सांगत आहे की बिहारच्या नितीश मुख्यमंत्र्यापर्यंत तुमचे कोणाचेही निवेदनं पोहोचलेले नाहीत, कारण बिहारचा मुख्यमंत्री नितीश कुमार थोडासुद्धा अस्वस्थ झाला नाही. बिहारचा मुख्यमंत्री नितीश कुमार पाच वेळा बुद्धगयेच्या दर्शनासाठी येतात, परंतु ज्या ठिकाणी उपोषणकर्ते बसलेले आहेत त्या ठिकाणी त्यांनी व्हिजिट केलेली नाही किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारचं संरक्षण दिलं नाही. उलट महाबोधी विहाराच्या जागेपासून हाकलून त्यांनी लांब अशा प्रकारे दुमान जागेजवळ आम्हाला जावं लागलं, त्यांनी जागा दिली नाही, परमिशन दिली नाही. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या लोकांना खूप मोठं आव्हान करू इच्छितो की तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कामधंदे बाजूला सोडून, आता उन्हाळ्यात काही कामधंदे नसतात, बुद्ध जयंती जवळ आलेली आहे, तर सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं बिहारमध्ये या. तुम्हाला बिहार हलवल्याशिवाय बुद्धगया मुक्त होणं शक्य नाही, कारण त्या ठिकाणी तुमची जास्तीत जास्त मोठी संख्येची गरज आहे. आपण आपल्या प्रांतामध्ये किती मोठे मोठे धरणे आंदोलन करू, परंतु हे धरणे आंदोलन त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बिहार सरकारला हलवण्यासाठी संपूर्ण जगातल्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे, अमेरिकेच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे, जपानच्या लोकांनी, Tibet, Korea, Laos, Burma, Vietnam या सगळ्या लोकांचे पाठिंबे आले आहेत, परंतु पाठिंब्याने हे प्रश्न सुटणार नाही. तर प्रत्यक्ष सर्वांनी बिहारला या, बुद्धगयेच्या मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि आपला हा प्रश्न मोडीत काढा. बुद्धगया आपल्या ताब्यात आलीच पाहिजे अशा प्रकारे खूणगाठ बांधून आपण घरून निघा आणि बुद्धगयेच्या महाबोधी विहारामध्ये सर्वांनी या ठिकाणी या, तिथं तुमची संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
जय भीम, जय बुद्ध.